गांजाची प्रकरणी कारवाई, पण पोलिसांनी तळापर्यंत जाण्याची गरज. काल राधानगरी तालुक्यातील सरवडे येथे राधानगरी पोलिसांनी केलेल्या कारवाईत गांजाची नशा करणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन अंमली पदार्थ सेवन प्रतिबंध कायद्याअंतर्गत कारवाई केली होती. यामध्ये राधानगरी तालुक्यातील एक आणि भुदरगड तालुक्यातील एक अशा दोघा युवकांचा समावेश आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार हे दोघेजण दुधगंगा नदीकाठी गांजाची नशा करताना आढळले. पोलिसांनीही तातडीने कारवाई करून तत्परता दाखवली. पण ही घटना म्हणजे हिमनगाचे टोक आहे आणि याच्या मुळापर्यंत जाणं आवश्यक आहे. कारण गांजा, चरस अशा घातक पदार्थांच्या विळख्यात आजची तरुणाई अडकली आहे. राधानगरी तालुक्यात अनेक ठिकाणी अशा घटना घडताना दिसत आहेत. पोलिसांनीही इकडे लक्ष केंद्रित करून युवा पिढीचे होणारे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी तातडीची पावले उचलणे काळाची गरज आहे. जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिलेल्या आदेशानुसार अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. तालुक्यातील अनेक गावांमधून अशा नशेचे अड्डे असल्याची कुजबूज आहे. पण पोलीस मात्र याकडे जाणीवपूर्वक कानाडोळा करत आहेत का, असा सवाल जनतेतून उमटतो आहे. कारण जर बंदी असणारा माल सापडतो तर तो पुरवठा करणारा का सापडत नाही, असा सवाल ही ऐरणीवर आला आहे. त्यामुळे पोलिसांनी निशंक कारवाई करण्याची मागणी होत आहे. आता या गोष्टीवर पोलीस काय अंमलबजावणी करतात याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.